राजश्री छत्रपती शाहूजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवडे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. छत्रपती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य दारूबंदी जन आंदोलन, B R S P party तसेच गोंडवाना न्यूज परिवारामार्फत या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवडे येथील सर्व मुलांना वही व पेन वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर इयत्ता पहिलीत दाखल झालेल्या विद्यार्थ्यांना दप्तराचे वाटप करण्यात आलं. यावेळी गोंडवाना न्यूजचे शिराळा प्रतिनिधी नानासाहेब कांबळे, पोपट बनसोडे, बाळासाहेब कांबळे, सुरेश बाबर, ज्ञानदेव कांबळे, सागर घोलप, सोनवडे गावच्या पोलीस पाटील योजनाताई बागडे, शाळेचे मुख्याध्यापक सी एम पाटील व शिक्षिका अस्मिता घोलपे मॅडम या उपस्थित होत्या. गोंडवाना न्यूज साठी नानासाहेब कांबळे, शिराळा.